नमस्कार शेतकरी बांधवांनो, योग्य पोषण तत्वाच्या वापरामुळे कशा पद्धतीने अद्रक पिकामध्ये योग्य बदल होत आहेत यासंबंधीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. केवळ भरमसाठ संजीवकांचा वापर करून किंवा महागडे खते वापरून अद्रकीच्या उत्पन्नामध्ये वाढ होते असे नाही, तर पिकास हवे ते योग्य उपलब्ध करून देणे हे महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांचा खर्च कमी करणे आणि पिकास हवे ते योग्य उपलब्ध करून देणे यासाठी सातत्याने आम्ही काम करत आलो आहोत. कमी खर्चामध्ये कशा पद्धतीने अद्रक पिकामध्ये बदल होत आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ पुढे नेण्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला आणि बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. उच्च दर्जाच्या तंत्रज्ञानावर आधारित पोषकांची जर आपणास घरपोच ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरील नंबरवर आपण कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. चला तर बघूया योग्य पोषण तत्वांचा अद्रक पिकास आलेला जबरदस्त रिझल्ट.
माझं नाव कृष्णा पुंडलिक तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
ओके, तर आज आपण या तुमच्या अद्रक पिकाच्या प्लॉटसाठी आलो आहे, बरोबर? या प्लॉटला आपण अगदी सुरुवातीपासून आपले जैविक तंत्रज्ञानाचे जे पोषण तत्व आहेत ते वापरतात, बरोबर?
हो. हो.
तर या प्लॉटला आपण आपले जैविक तंत्रज्ञानाचे पोषण तत्व वापरल्यानंतर तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये काय फायदा जाणवतोय बरं?
8 दिवसामध्ये स्टंप मोठे निघले आणि पानाची जाडी, स्टंपाची उंची ही एकदम स्ट्रॉंग आहे.
हां. अच्छा. हां. ओके, म्हणजे आज आपण हा प्लॉट बघतोय, याला आपण 8 दिवसापूर्वी प्रोडक्ट वापरलं होतं.
8 दिवस, 8 8.
8 दिवसापूर्वीची परिस्थिती आपल्या कशी होती बरं याची?
लक्षात आली आपली याचे स्टंपचे आणि ज्यावेळेस उगवून शक्तीच होती तर ती उगवत होती.
हां, म्हणजे नॉर्मल फक्त उगवत होता. आज आपण बघतोय प्लॉट फक्त उगवत होता. तो उगवत असताना आपले वॉक्सनेट तंत्रज्ञानाचे पोषण तत्व याला गेले होते, या प्लॉटला वापरले गेले होते. तर वापरल्यानंतर आज आपल्यासमोर त्याचा परिणाम इतका सुंदर असा परिणाम आपल्याला दिसतोय. प्लॉट बघा सुंदर पद्धतीने उगवतोय. तर उगवतच नाही तर आपण हा स्टंप पण बघू शकतोय, त्याचा स्टंपची साईज वगैरे पण एकदम जबरदस्त अशी आपल्याला बघायला मिळते. सोबत पानाची जी साईज आहे ही लाईव्ह आपण बघू शकतोय. आपल्या हाताची 2 बोटं पुरतील या लेवलला पानाची साईज आपल्याला बघायला मिळते, बरोबर? तर आपले हे जे तंत्रज्ञानाचे जे प्रोडक्ट आहे आपले जैविक तंत्रज्ञानाचे, या प्रोडक्टला घेऊन तुम्ही आपल्या अद्रक उत्पादक शेतकरी मित्रांना काय सल्ला द्याल?
या प्रोडक्ट चांगला आहे, चांगले वापरल्यानंतर कळते, ज्यावेळेस वापरत त्यावेळेस समजते.
ओके, या गोष्टीचा तुम्ही प्रत्यक्षात अनुभव घेतला आहे, बरोबर?
हां, हो.
ओके सर, जी माहिती दिली त्याबद्दल आपले आभारी आहे, धन्यवाद.